महातेजा आत बिंदू कोणे परी, उष्णतेजा माझारी साक्ष पहा. कुंडलिनी अर्धमुखे अग्निसोडी, तयाची हे जोडी संत जना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत, या ज्ञानयज्ञामध्ये आपण आज ज्ञानेश्वरी आत्मसंयम योग अध्याय 6 ओवी क्रमांक 476चं चिंतन करणार आहोत. अथवा निलागे निसरडा, तपो दुर्गाचा आडकडा, तपिये चाडा जयाचिया, तपिये चाडा चाडा जयाचिया. अर्थात तपस्वीभ्यो अधिको योगी, ज्ञानीभ्योपि मतोधिकः, कर्मीभ्योश्च अधिको योगी, तस्मात् योगी भव अर्जुन. तपस्वीभ्यो म्हणजे तपस्व्यापेक्षाही अधिक, तपस्वीभ्यो अधिको, ज्ञानीभ्योपि मतोधिकः, ज्ञानापेक्षा सुद्धा ज्याला श्रेष्ठ मानला जातं. इतकंच काय, कर्मेभ्यो अधिको योगी, कर्मी व्यक्तीपेक्षाही श्रेष्ठ मानला जातो असा योगी, अर्थात भक्त योगामध्ये अर्जुनाला आरूढ हो भगवंत सांगतायत. तस्मात योगी भव अर्जुन. हा योगी मनुष्य तपस्वी, ज्ञानी आणि सकाम कर्मी या तिन्हीपेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीमध्ये योगी हो. प्रसंग कोणताही असो, त्यात जे वागायचं आहे, जे कर्म करायचं आहे, ते माझ्या संकेतानं करायचं आहे. मी सांगेल तसं वागायचं आणि तसंच वागावं लागतं महाराज. जीवाला स्वातंत्र्य नाही कसंही वागायचं. भगवंत सांगतील तसं, अर्थात त्याचं भाग्य जसं असेल, विधिलिखित जसं असेल कर्मफळाप्रमाणे, तसं त्या पद्धतीनं जीवाला वागावं लागतं, त्या पद्धतीनं जीवाला राहावं लागतं महाराज.
आणि म्हणून हे अर्जुना, परिस्थिती कोणतीही असो, भगवंत सांगतात तू योगी हो, भक्त योगामध्ये तू रूढ राहा, भक्त योगामध्ये तू रत राहा. का? कारण भक्तियोग हा असा योग आहे की संपूर्ण समर्पण भाव आहे भगवंताप्रती. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. प्रत्येक प्रसंगामध्ये समाधान, समाधान आणि समाधानच वृत्ती असते. असा योग म्हणजे भक्तियोग. उद्विग्न व्हायचं नाही. म्हणून भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ योग आहे. या योगामध्ये कृष्ण भावना भावित अर्जुनानं व्हावं, कारण भक्तियोग हा कसा आहे तर आध्यात्मिकदृष्ट्या परिपूर्ण असा योग आहे महाराज. आणि त्यावरच भाष्य करताना माऊली आजच्या ओवीमध्ये सांगतात की अथवा निलगे निसरडा, तपो दुर्गाचा आडकडा, झोंबती तपिये चाळा जयाचिया. अर्थात ज्याच्या प्राप्तीसाठी तपस्वी लोक हे निराधार व निसरडे झालेला तपोरूप पर्वताच्या तुटलेल्या कड्यावरून प्रवास करतात, तितके रिस्क घेऊन, तितकी जबाबदारी घेऊन, तितका धोका पत्करून तपामध्ये गर्क असतात. परंतु असं असलं तरी भक्तियोगामध्ये त्यांचं एक मन त्यांना ओढत असतं. कितीही तप करू द्या, भक्त व्हावं, भक्तियोगामध्ये चिंब व्हावं, असेच योगीचा अंतरात्मा म्हणत असतो महाराज. कारण तप करणं ही काही साधी गोष्ट नाही महाराज. शरीर पूर्ण तापून निघतं. तुकोबाराय तर म्हणतात, तुका म्हणे ऐसे कासया करावे, देहाशी दंडावे वाऊगाची. अहो देह दिलेला आहे, त्या देहाच्या माध्यमानच भगवंताचीही प्राप्ती करून घ्यायची आहे. परंतु ती प्राप्ती कशी करायची आहे तर भक्ती योगात रत राहून करायची आहे. आणि त्यावरच माऊली भाष्य करताना आजच्या ओवीमध्ये म्हणतात की अथवा निलागे निसरडा, तपो दुर्गाचा आडकडा, झोंबती तपिये चाळा जयाचिया.
ज्या प्राप्तीसाठी तपस्वी लोक निराधार होतात, निसरडं झालेलं तपोरूप हे पर्वताच्या तुटलेल्या कड्यावरून चालणं जसं अवघड असतं, तशा अवघड मार्गाचा अवलंब करतात, तरीसुद्धा त्यांच्या चित्ताच्या ठिकाणी समाधान मिळत नाही. सदैव संतुष्ट राहावं, समाधानी राहावं असं जर वाटत असेल अर्जुना, मोक्षाच्या प्रती जावं असं जर वाटत असेल, या जीवन कृतार्थ व्हावं असं जर वाटत असेल, तर तस्मात योगी भव अर्जुन. अथवा तेच माऊली म्हणतात, अथवा निलागे निसरडा, तपो दुर्गाचा आडकडा, झोंबती तपिये चाळा जयाचिया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.